नाशिकच्या तपोवनवरून सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania यांनी मंत्री गिरीश महाजनांवरती गंभीर आरोप केलेत. साधुग्रामच्या नावाखाली जमीन बळकावण्याचं षडयंत्र सुरू आहे. Girish Mahajan यांच्या या षडयंत्राला फडणवीसांचं समर्थन आहे, असा आरोप दमानिया यांनी केलाय.
साधुग्राम या नावाखाली ती जमीन बळकावून पुन्हा तिथे अशाच प्रकारचं एक मोठं षडयंत्र केलं जात आहे, जे Girish Mahajan करतायत आणि त्याला पूर्ण समर्थन Devendra Fadnavis देत आहेत. म्हणजे ती जी दृश्य बघितली की छोटी छोटी मुलं त्या झाडाला पकडून उभी आहेत, तरी सुद्धा या लोकांना फक्त पैशाची जी हाव सुटली आहे ती बिलकुल नाशिककर खपवून घेणार नाही. सगळीकडे अशीच झाडं तोडली जात आहेत, अशाच जमिनी भुईसपाट करून बिल्डरांच्या आणि या राजकारण्यांच्या घशात जात आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.